प्रत्येक नवीन घरामधला जो पहिला दिवस माझा कामाचा असतो तो म्हणजे खूपच हॅपनिंग असतं, कारण मला सवय झाली ह्या सगळ्या गोष्टींची आणि आता मला मजा पण येते. प्रत्येक वेळा नवीन एक्सपिरियन्स घ्यायला मिळतं. तर सर्वात आधी जाऊन बेसिक ज्या गोष्टी होत्या त्या घेऊन आले, जसं की भाजीपाला, थोडेफार कॅरीबॅग्स मला लागणार होते स्टोरेजसाठी ते, आणि दूध वगैरे घेतलं. तर दोन दिवस तर मी बाहेरचंच खाल्लं, म्हणजे पूर्ण एक दिवस कालचा जो होता पूर्णपणे बाहेर खाल्ला. परवा पण रात्रीला बाहेरचंच खाल्लं होतं. इतका कंटाळा आलेला, म्हटलं आजचा दिवस सचिन ऑफिसला गेला आणि आपण सगळं घरातलं होईल तेवढं आवरून घेण्याचा प्रयत्न करू. निम्मं सामान इथं आणि निम्मं सामान नाशिकला असल्यामुळे थोडंसं तामझाम होतेच माझी, पण ठीक आहे, तेवढं मॅनेज होऊन जाईल. आणि प्रत्येक वेळा मी हे दार लावायचं विसरूनच जाते आणि आमच्या बाजूला बरोबर एक घर आहे, त्यांना डिस्टर्ब होतं आमचं दार जर उघडं असलं तर, त्यामुळं ते. आणि इथे जे लोकं आधी राहत होते ना त्यांनी सगळंच इतकं घाण केलेलं होतं, म्हणजे आता ते मला आवरायचे, ते म्हणजे दरवाजे, बाथरूम हे खूप म्हणजे घाण झालेलं आहे. फक्त घराला कलर ते पण आम्हीच करून घेतला, म्हणजे किती साडेपाच हजार आम्ही दिले आणि चार हजार रुपये ओनरने दिले. आणि ही प्रॉपर्टी आहे ना आपल्याला फक्त दहा हजार रुपये रेंटने मिळाली आहे आणि वीस हजार रुपये आपण त्याला हे दिले आहे काय डिपॉझिट. तर सगळे म्हणतात की त्या या एरियामध्ये तुला इतक्या कमी याच्यात कसं मिळालं. तर ही ना प्रॉपर्टी खूप जुनी आणि ती रिडेव्हलपमेंटमध्ये जाणार असल्यामुळे ना आपल्याला एक ते दीड वर्षात इथे राहून वापसच दुसरीकडे घर बघावं लागेल आणि मे बी आम्ही हे शहरही सोडू, सांगता येत नाही एक दीड वर्षात. तर ठीक आहे, असो.
सगळे कपडे धुवून झाले पण कपडे वाळत घालायला जागाच नाहीये. तर आता मला पहिला जाऊन मार्केटला कपडे वाळत घालण्यासाठी स्टँड आणायचा आहे. मला वाटलं कुठेतरी दोरी वगैरे असेल पण दोरी सुद्धा नाहीये. तर म्हटलं स्टँड परफेक्ट आहे ना, कुठे सचिन आणि हे करत बसेल. तर स्टँड घेऊन येते आणि कितीला बसतो तो पण तुम्हाला सांगते.
अगदी पाच मिनटं चालत आले आणि मला हे दुकान सापडलं. तिथे मग मी स्टँड पण घेतला स्टीलचा आणि तो मला पडला साडेआठशे रुपयाला. पोळपाट लाटणं, चॉपिंग बोर्ड, नाश्त्याची प्लेट, फिनेल आणि थोडंसं हे पण घेतलं. काय छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या आणि सगळे मिळून सोळाशे सतराशे रुपये काहीतरी झाले होते माझे टोटल. पण आले होते एक वस्तू घ्यायला आणि घेतलं एवढं. ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्याच होत्या आणि पोळपाट मी मुद्दाम असं घेतलं आहे. मागच्या वेळी तुम्ही म्हटलं ना लाकडी घे लाकडी घे, जरा चांगल्यातलं लाकडी घेत लाकडी घेतलेलं आहे. आता किती दिवस टिकतं माहीत नाही. तुम्हाला चला बिहाइंड the scene दाखवते. बरेच लोकं म्हणतात की ताई तुझं शूट कोण घेतं कोण घेतं, तर कोणीच घेत नाही.
बरेचदा कुठे हॉटेल वगैरे इकडे तिकडे गेले की ट्रायपॉड सेट करते किंवा कोणाला तर सांगते प्लीज माझा शूट घ्या. अदरवाईज असं आता मी वीट लावली आहे तिथे, विटांच्या बा विटाच्या विटाच्या बाजूला माझा फोन ठेवला आहे आणि पुन्हा मला मला जे शूट दाखवायचं आहे तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये तर ते मी असं गेले पाठीमागं आणि मला आता कॅमेराचा अँगल तेवढा माहिती आहे की मी कशी चालले तर कशी कॅमेरामध्ये दिसेल. तर हे असा एवढा शूट माझा परफेक्ट झाला आहे, एवढ्या मोठ्या म्हणजे चौवेचाळीस सेकंडच्या शूटमध्ये माझा फक्त दोन सेकंडचा शूट चांगला झाला. पुन्हा मग मी घराकडे एंट्री करत असताना एका बाकडावरती फोन ठेवला, आजूबाजूला बघितलं की कोणी बघतंय का मला, पण असं लोकं बघतातच चालत असताना. तर पुन्हा मग असं जरासं चालायची ॲक्टिंग केली की आपल्याला कॅमेऱ्यामध्ये जे दाखवायचं आहे नेमकं, तर असं हे बघा जसं की बाबा कोणीतरी माझं शूट घेतं आहे असं. <laughs> तर असं असतं बेसिकली. खूप तामझाम असतो, म्हणजे एक पाच मिनटाच्या कामासाठी मला एक दहा ते पंधरा मिनटं लागतात, पण ठीक आहे, शेवटी हे काम आहे. आता बरेच लोकं म्हणतात की तू काय कौतुक नाही करत आहे, आम्ही पण कालच्या व्हिडिओला हेट पण भरपूर आलं मला, गिफ्ट घेतलं होतं सचिनला तर, की आ तू काय कौतुक नाही कर, तुझं एवढं काय कौतुक आहे म्हणे, आम्ही पण तर घर स काय घर सांभाळून जॉब करतो. तर सेम आहे, मी कधीच वर्किंग वुमनला आजपर्यंत नाव ठेवलेलं नाही, because मी पण पाच वर्ष जॉब केला आहे, मला माहिती आहे वर्किंग वुमनचं किती डिफिकल्ट असते, घरातलं आवरून पुन्हा त्यांना बाहेर जाऊन पण आवरावं लागतं, घरी येऊन पण काम करावं लागतं. तर माझं पण सेम तसंच आहे, माझं एक तासाचं काम असेल तर मला तिथे दोन तास जातात, कॅमेरा अँगल सेट करा, हे करा, ते करा. जॉब करणाऱ्या बायकांना पण ऑफिसमध्ये ट्रोल केल्या जातं, बऱ्याच टॉन्टिंग असतात, बरेच प्रोजेक्ट असतात जे कंप्लीट झाले नाही की त्यांना टेन्शन येतं, पुन्हा घरातलं पण काम आवरायचं असतं. सेम माझं पण तसंच आहे, घरातलं आवरता आवरता मला हे काम करायचं असतंय. ठीक आहे, फक्त एवढंच आहे की मी घराच्या बाहेर जात नाही. कधी कधी मी सोलो ट्रिपवर गेले तर मग त्यात मग तुम्हाला माहिती आहे किती ट्रोल होते.
इतके फॉलोवर्स आहे, इतकं काय काय आहे आणि मी हा तोडका मोडका ट्रायपॉड वापरते. तो कसा वापरते तुम्हाला सांगते. खरं तर हा ट्रायपॉड खूप भारी आहे, इथे एकदम मस्त त्याची बिल्ड क्वालिटी आहे. आ पडला. पण याचे जे पाय आहेत ना ते माझ्या शिवचरणनी मोडले आणि माझ्याकडे दोन ट्रायपॉड होते, त्यातला हा एक आहे ज्याचं अजूनही काम चालू आहे. तुम्हाला दाखवते, थांबा, हा उभा करा ना. हे आहे ना असं, तर हे असं होतंय. आणि प्रत्येक शूटला मग मी काय करते, हे असं झालेलं आहे ना, तर प्रत्येक शूटला मी हे असं करते, हे असं फिरते आणि झाला माझा ट्रायपॉड तयार. म्हणजे मला ना इथे इथे दोन हजार रुपये खर्च करायला होईना झालंय, पण मात्र माझ्या प्रिय लोकांसाठी मी काही पण करू शकते. जसं की तुम्ही माझा कालचा ब्लॉग पाहिलाच असेल.
तर हा ट्रायपॉड ॲक्च्युली खूप छान आहे आणि मी घेणार आहे दुसरा ट्रायपॉड. दुसरा आपला प-, नाशिकमधला ट्रायपॉड खूप छान आहे, तो मस्त आहे, एक नंबर मस्त आहे. पण मला एक ट्रायपॉड ऑर्डर करायचा आहे, अ, त्याचे पण आता डेट आली आहे जवळ. <laughs> चला आता बरेच जण म्हणजे की ताई किचनमध्ये हा झोका का ठेवलाय, तर किचन बऱ्यापैकी मोठा आहे, म्हणजे असा उभा झोका घेता येतो. आणि आपण आधी टू बी एच के मध्ये राहत होतो, तर टू बी एच केचे सामान आपल्याला वन बी एच के मध्ये ॲडजस्ट करायचं आहे. प्लस इथे झोक्याला जागा आहे आणि इथे मोठी विंडो आहे जेणेकरून वारं पण येतं, म्हणजे फॅन लावायची गरज नाही. आणि इथे दोन चेअर ठेवले, म्हणजे बेसिकली आम्ही जेवण सुद्धा इथे करू शकतो, इतकं छान स्पेस आहे. तर म्हटलं हा झोका ऑलरेडी आपला होता तर हा आपण इथेच ठेवूया, कधी तर लवकरच होम टूर देईल. आता हे किचनचं सगळं आवरायचंय, एका दिवशी सगळं तर काय मॅनेज होणार नाही. बॉक्सेस खाली केले आज मी सगळे, तर तो काय मी शूट केलेला नाही, त्यात कपडे वगैरे होते. आता इकडचं थोडंफार आवडते, म्हणजे आज पहिल्यांदा स्वयंपाक करणार आहे घरात, तर रेसिपी काय फार जास्त शेअर करेल असं वाटत नाहीये, पण थोडंफार दाखवू शकते.
सर्वात जास्त म्हणजे किसळवान म्हणा किला किंवा मला भीती जर वाटत असेल तर सरपटणाऱ्या प्राण्यांची. इथे ना पाल आहे, जवळपास इथे एक पाल आहे, बाथरूममध्ये एक पाल आहे. बाप रे, काय खरं नाही या बिल्डिंगमध्ये, इथे काही पाल आहेत ना काय सांगू. मला तर अक्षरशः आल्यापासून चार ते पाच दिसल्या, आता बरोबर नेमकं तिथंच एक पाल आहे. तुम्ही बघा किती त्रास होतोय तो. तर पालीला तर मी बाजूला करू शकले नाही, पण पिठाचा डब्बा बाजूला काढला आणि म्हटलं आपल्याला पहिला आता जे काही भाजीपाला आणलेला आहे त्यातनं एकदा डिसाईड करूया की नेमकं आपल्याला आज स्वयंपाक काय करायचा आहे. तर तीन दिवसाचा भाजीपाला आणला because मी फक्त तीनच दिवस येते. तर रोजच घरचे व्हिडिओ शूट होतील असं वाटत तर नाही, कारण घरात काम प्रचंड आहे. मी जायच्या आधी मला घर सेट करायचं आहे, पुन्हा गणपतीला येणार आहे मी. गणपती तसं सासूनबाईकडे असतं आणि असं गणपती अजून वेगळा केलेला नाही आहे आम्ही, तर त्यामुळे आमच्या घरात तर काय गणपती नसतो.
आमच्या छोट्या
तर असो, पण मुलं जाणार आहे, सचिन पण जाणार आहे, सगळेच, मी पण कोल्हापूरला येणारच आहे त्या दरम्यान. तर बघूया, तर ते तर तुम्हाला दाखवेनच, माझं कोल्हापूरचं आणि आमरोळीचं घर दाखवेन तुम्हाला. तर आता पटपट आवरून घेते सगळं आणि कचरा वगैरे सगळं बाजूला काढते. अजून कचऱ्यावाला किती वाजता येतो हे पण माहिती नाही मला, सगळ्याच गोष्टी नवीनच आहे मला या ठिकाणी.
तर पहिल्यांदा
स्वयंपाक करते. पहिला तर मी दूध उत म्हणजे हे करून घेतलं होतं, ते त्याचा व्हिडिओ राहिलाच. पहिला मी दूध गरम केलेलं सकाळी आल्या आल्या, त्यानंतर मग मी आज संध्याकाळी स्वयंपाक केला. दुपारी तर मग मी बाहेरचंच खाल्लं होतं. त्यानंतर हे पोळपाट वगैरे आता ह्यात मी चपाती करून बघितली बरं का, पण मला पहिल्यांदा चपाती काय जमलीच नाही. माझं लाटणं पण मला सवय आहे ना दुसऱ्या लाटणाची, त्यामुळे चपात्या कधी इकडं तर कधी तिकडं काय खरं नाही ते. आणि किचन कट्टा खूपच घाण आहे, पण एक प्रमोशनल शूट पण आहे, तर म्हटलं चला किचन कट्टा साफ करताना एक प्रमोशनल शूट होऊन जाईल आपला. तर जर तुम्हाला प्रमोशनल व्हिडिओ आवडत नसतील तर तुम्ही बिनधास्त स्किप करा, मला काही विषय नाही असा. फक्त माझे पॉझिटिव्ह व्ह्युअर्स मला ट्रोल करत नाही आणि जे हेटर्स आहेत ते ट्रोल करतात, एवढाच फरक आहे. चला मग आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. छान छान स्वयंपाक झालेला आहे. Okay, bye.